हां, नमस्कार, जय गुरु. आपण आज चिंतन करूया मन, व्यसन, चिंता आणि राग यावरती आपण चिंतन केलेलं आहे. आणि एकेका शब्दावरती आपण चिंतन करत असतो, त्या शब्दाचा अर्थ घेऊन तो आपल्या जीवनाला कसा उपयोगी पडतो त्यावर आपण चिंतन करत असतो. आपण जगत असताना अनेक शब्द आपल्यासमोर येतात, त्या शब्दाला वारंवार आपण उच्चार करतो, परंतु त्याच्यातील गांभीर्य आपण लक्षात घेत नाही. म्हणून आजचा आपला शब्द आहे ज्ञान, म्हणजे नॉलेज. ज्ञान यावरती आपल्याला चिंतन करत असताना सांगावंसं वाटते की नॉलेज म्हणजे ज्ञान हे प्रत्येक व्यक्तीला असायला पाहिजे ना असते, पण त्या ज्ञानाचा उपयोग कसा होतो? त्या ज्ञानाचा उपयोग जो योग्य पद्धतीने करतो तो खऱ्या अर्थानं सुखी आणि समाधानी असतो. म्हणून ज्ञानाला म्हटण्यात आलेलं आहे माणसाचा तिसरा डोळा. ज्ञानाला म्हटलं आहे माणसाचा तिसरा डोळा. ज्ञानामुळं का होते की ज्ञानामुळे माणसाला दिशा मिळते, म्हणजे जीवनाला दिशा मिळते. व्यक्तीला सशक्त करण्याचं एक ते साधन आहे ज्ञान. ज्ञानामुळे व्यक्तिमत्व विकास होतो, ज्ञानामुळे निर्णय क्षमता वाढते, ज्ञानामुळे प्रगती होते, ज्ञानामुळे समस्या निराकरण होते आणि कौशल्य सुधारते. परंतु ज्ञानाचा आपण योग्य पद्धतीने उपयोग जर केला तर. आता ज्ञानाचे जरा प्रकाराचा जर आपण विचार केला तर एक स्पष्ट ज्ञान की जे पुस्तकातलं आपण वाचतो त्याच्यातनं जे प्राप्त करतो ते स्पष्ट ज्ञान. अंतर्निहित ज्ञान दुसरं ज्ञान, म्हणजे ते ज्ञान म्हणजे शब्दामध्ये त्याला व्यक्त करता येत नाही, ते वैयक्तिक अनुभव, त्याला जो आलेला अनुभव असतो तो दुसऱ्यांना सांगू शकत नाही कसं काय अनुभव आला तो, असं अंतर्निहित ज्ञान असतं. आणि तिसरं आहे अ अनुभवजन्य ज्ञान. एक आहे अनु अनुभवजन्य ज्ञान, म्हणजे ते इंद्रियाच्या अनुभवातून ते ज्ञान आपल्याला प्राप्त होतं. मग नंतर आहे घोषणात्मक ज्ञान. आता घोषणात्मक ज्ञान म्हणजे तथ्य आणि संकल्प संकल्पना यावर आधारित हे <clears throat> घोषणात्मक ज्ञानात असतं. आम नंतर आहे नंतर प्रक्रियात्मक ज्ञान, म्हणजे प्रक्रिया करून निर्माण झालेले पद्धतीप्रमाणे किंवा कौशल्य वापरून जे ज्ञान प्राप्त होतं त्याला म्हणतात प्रक्रियात्मक ज्ञान. आणि एक आहे तज्ज्ञ ज्ञान. आता तज्ज्ञ ज्ञानाचा उपयोग सातत्याने आपण करत असतो, शिक्षणामध्ये जास्त उपयोग होतो. कुणी वैद्यकीय, कुणी अभियांत्रिकी, इंजिनियर, डॉक्टर जे बनतात ते असं तज्ज्ञ ज्ञान. तसं ह्या ज्ञानाचा आपण उपयोग करत असतो. पण खऱ्या अर्थाने जर विचार केला तर ज्ञान हे एक प्रकारची शक्ती आहे आणि या शक्तीचा उपयोग आपण योग्य पद्धतीने जर केला तर खऱ्या अर्थानं मनुष्य सुखी होतो. पण याचा दुरुपयोग जास्त होतो ज्ञानाचा, सदुपयोग कमी होतो. ज्ञानामुळे लोक खूप यायला लागलं, त्याला खूप समजायला लागलं तर व्यभिचार वाढतो, म्हणजे वाईट कामं करण्याची त्याची मनोवृत्ती तयार होते, त्याच्यात ती शक्ती तो वाया घालवतो. आपण ज्ञानानं चांगलं जीवन जगण्याच्या मध्ये जर आपण ती शक्ती वाया जर घातली तर आपण खऱ्या अर्थाने सुखी होतो. म्हणून निव्वळ पुस्तकं वाचून जे आपल्याला ज्ञान मिळतं आणि ते मिळवलेलं ज्ञान जर आपण आचरणात आणलं नाही तर त्या ज्ञानाचा उपयोग होत नाही. म्हणून संत कबीर साहेब म्हणतात, पोथी पडी पडी जगमुहा सोबी पंडित भया ना कोय, पोथी पडी पडी जगमुहा सोबी पंडित भया ना कोय, ढाई आकर प्रेम का पडे सब पंडित होय. खूप मोठमोठे ग्रंथ, खूप मोठे मोठे पुस्तकं वाचले आणि खूप ज्ञान प्राप्त केलं आपण. आणि ते ज्ञान करून जर आत्मसात करून त्याचा आचरणात जर आणलं नाही आणि त्याचा अर्थ आपण प्रेमानं वागण्याचा प्रयत्न केला नाही तर एवढं मोठं ज्ञान असते, त्याही ज्ञानाचा काही आपल्याला उपयोग होत नाही. म्हणून स्वतःला ज्यांनी जास्त ज्ञानी समजलं आणि त्याने ज्ञानाचा अहंकार जर निर्माण केला तर त्याचं जे त्या ज्ञानामुळं त्याचा विकास खुंटतो. म्हणून ज्ञानाचा अहंकार आपण प्राप्त होऊ देऊ नये, म्हणून त्याच्याने ज्ञानाचा विकास खुंटतो. खूप ज्ञानी लोक एकत्र येतात आणि एकत्र आल्यानंतर काही या सृष्टीमधील मानवजातीसाठी किंवा इतर जीवजंतूसाठी काही करावं त्यांचं असं असतं, परंतु ज्ञानी को ज्ञानी मिला हो गए दो दो बात, और गधे को गधा मिला हो गए दो दो लात. त्या ज्ञानाचा असाच उपयोग होऊन आलेला आहे. पण काही असे व्यक्ती आहेत की ज्यांनी ज्ञानाचा उपयोग देशासाठी, राष्ट्रासाठी, समाजासाठी करून दिलेला आहे. तसा देश हित, राष्ट्रहित, समाजहित हे जो डोळ्यापुढे ठेवून जो ज्ञानाचा उपयोग करतो तो खरा त्याला म्हणतात ज्ञानी, म्हणून त्याला म्हणतात खरी. आणि ज्ञान हे असीम महासागर आहे. म्हणून ज्ञानाचं स्वरूप त्याचा जर आपण जर विचार केला तर अनुभव, विवेक, जाणीव आणि शिक्षण, कौशल्य हे ज्ञानाचे स्वरूप आहे. म्हणून या ज्ञानाचा वापर आपण योग्य करावा आणि ज्ञानाचा अहंकार आपल्या शरीरात येऊ देऊ नये, बुद्धीमध्ये येऊ देऊ नये, ज्याच्यामुळे आपला विनाश होऊ शकतो. म्हणून ज्ञान हा योग्य ठिकाणी वापरावा याकरिता फक्त आज हे ज्ञानाचं चिंतन होतं. जय गुरु, जय गुरु, धन्यवाद. मी बबलू गाडवे, भागेमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज श्री गुरुदेव सेवा मंडळ, भागेमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. जय गुरु, जय गुरु, धन्यवाद. आज हे निसर्ग असं हे दृश्य, हे वातावरण आहे. अशा वातावरणामध्ये आपण एक वेगवेगळे वेगवेगळे चिंतन घेऊन येत असतो आणि त्या चिंतनाचा उपयोग आपण आपल्या जीवनामध्ये कसा करावा त्यासाठी या शब्दांचा वापर केलेला असतो. जय गुरुदेव, जय गुरुदेव, धन्यवाद.